नमस्कार, Small Moments With Shubhangi या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी रामायणाची अनेक पात्रे पाहिलीत, माता कैकई, उर्मिला, भरत. आज लक्ष्मणाविषयी जाणून घेऊया. रामायणामध्ये रामाचे नाव घेतले म्हणजे लक्ष्मणाचे नाव हे अलगद ओठावर येतेच, कारण लक्ष्मणाशिवाय राम अपूर्ण. राम तसा शांत प्रवृत्तीचा, तर लक्ष्मण धगधगता अंगार. रामाचे पूर्ण जीवन संघर्षमय होते, पण लक्ष्मणाने रामाची कधीही साथ सोडली नाही. वनवासात जाते वेळी सुद्धा लक्ष्मणाने बंधुप्रेम निवडले, रामासोबत जाण्याचे ठरवले, कारण त्याची श्रद्धा, त्याची भक्ती सर्व काही त्याच्यासाठी फक्त राम होते. त्याने उर्मिलेला विचारले नव्हते मी जाऊ की नको, आपला निर्णय कळवला होता, मी जात आहे. असा हा लक्ष्मण. वनवासात जाताना कौशल्या मातेला सर्वात जास्त धीर देणारा हा लक्ष्मण होता. निघते वेळी, निरोप घेते वेळी लक्ष्मणाने कौशल्या मातेला सांगितलं, जर रामाने अग्नीत प्रवेश केला आहे तर आई असे समज की त्या अग्नीत मी आधीच प्रवेश केलेलाच आहे. ती त्याच्या या वाक्याने माता कौशल्याचे हृदय भारावून आले आणि तिच्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले, लक्ष्मणा, तू माझ्या पोटी जन्म का नाही घेतलास रे? किती ती श्रद्धा, किती भक्ती, असे हे बंधुप्रेम जगी कुठेही पाहायला मिळाले नाही. गंगा नदीच्या तीरावर लक्ष्मणाला स्वतःच्या वडिलांचा राग आला. इतका राग आला की त्याने निरोप पाठविला, राजा दशरथा, मी तुला आजपासून माझा पिता मानत नाही, तू क्षुद्र बुद्धीचा आहेस. माझ्यासाठी माझा पिता फक्त राम, माझा बंधू फक्त राम आणि माझा धनी फक्त राम, राम राम राम. असा हा लक्ष्मण. जेव्हा चित्रकूटावर भरत सैन्य घेऊन रामाला भेटायला आला, तो परत न्यायला आला होता, तेव्हा लक्ष्मणाला शंका आली की भरत हा सैन्य घेऊन रामाला मारायला आलेला आहे. त्याने त्याची शंका रामाजवळ बोलूनही दाखवली आणि इतर ऋषीमुनींनाही तसेच वाटले की भरत हा सैन्य घेऊन रामाला मारायला आलेला आहे. लक्ष्मणाने रामाला विचारले, तुम्ही आज्ञा द्या. रामाने लक्ष्मणाला सांगितले, लक्ष्मण, तू खूप बुद्धिमान आहेस.
पण जेव्हा माझा विषय येतो तेव्हा तुझी बुद्धी काम करत नाही. भरत मला न्यायला परत आला आहे, त्याला ते राज्य नको आहे. तुला ते राज्य हवे असेल तर सांग, मी भरताला सांगतो, तो तुला राज्य देईल. रामाच्या या वाक्याने लक्ष्मणा लक्ष्मण शर्मेने खाली मान घालून उभे राहिले. भावाच्या शब्दाबाहेरही जायचं नाही, पण भावाचा विषय आला की लक्ष्मण मात्र उभा राहायचा. रावणाला मारले रामाने हे विशेष कौतुकच आहे, परंतु इंद्रजिताला लक्ष्मणाने ठार केले हे मात्र खूपच कौतुकाचेच ठरले. कारण इंद्रजित हा अजिंक्य होता. सर्व राक्षस जमात त्याच्या धीरामुळे शांत होती. इंद्रजित होता म्हणून सर्व राक्षस जातीला धोका नव्हता असं सर्वांना वाटत होते. परंतु लक्ष्मणाने इंद्रजिताचा वध केला आणि त्यावेळी मात्र रामाला लक्ष्मणाबद्दल खूप गर्व वाटू लागला. असे हे बंधुप्रेम रामायणानंतर कधीही पाहायला मिळाले नाही आणि मला तर वाटतं आता पाहायला मिळणारही नाही. नमस्कार. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.